नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत लोणावळा स्टाईल शेंगदाणा चिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 चमचा तूप, 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ. हे आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहे. मंद आचेवर आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. हे आपण एका ताटात काढून थंड करून याची साल काढून घेऊया. आपली साल काढून झालेली आहे. त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे पाणी घालून घेत आहे. यामुळे गूळ लवकर वितळतो. गूळ आपला छान वितळायला लागलेला आहे. आपला पाक देखील तयार होत आहे. पाक आपल्याला मंद आचेवरच शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घेऊया. आपला पाक छान असा तयार होत आहे. पाक तयार झाला आहे की नाही हे कसे ओळखायचे, त्यासाठी एका डिशमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि 2-3 थेंब पाकाचे घालून घ्यायचे आहे. पाकाचा असा कडक गोळा झाला की समजावा आपला पाक चिक्कीसाठी तयार आहे. याप्रमाणे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि साल काढलेले शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे आहे. छान एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तूप लावलेल्या ताटाला आपण यामध्ये मिश्रण ओतून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच एकसारखे पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं असं आपलं मिश्रण पसरवून झालेलं आहे. याप्रमाणे आपलं मिश्रण तयार आहे. चाकूच्या साहाय्याने आपण वड्या कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण वड्या कट करायच्या आहे. आता आपण थंड करून घेऊया. आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपण वड्या काढून घेऊया. याप्रमाणे आपण सर्व वड्या काढून घेऊ. आपली लोणावळा स्टाईल चिक्की तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.